जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने टी ई टी परीक्षेचं जे आयोजन आहे तर ते सध्या बघा होणार आहे आणि त्या अनुषंगाने आजच्या दिवसाला जो काही अर्ज प्रक्रिया आहे तर ती अर्ज सध्या सुरू झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये बहुतेक उमेदवारांना टी ई टी परीक्षेचं जो काही अर्ज प्रक्रिया करत असताना बरेचसे प्रश्न मनामध्ये आहेत. मग त्याच्यामधला सर्वात महत्त्वाचा प्रश्न माध्यम संदर्भात ह्या ठिकाणी बघा विचारणा होत आहे. नेमकं टी ई टी परीक्षेचं जे काही माध्यम आहे तर ते माध्यम नेमकं आम्ही कोणतं निवडायचं, कारण आपल्याला माहिती आहे की टी ई टी परीक्षामध्ये दोन भाषा ह्या ठिकाणी बघा त्या ठिकाणी घ्यायला पडतात. मग ह्याच्यामध्ये पहिली भाषा आणि दुसरी भाषा अशा पद्धतीने दोन भाषा असतात. मग ह्या टी ई टी परीक्षेमध्ये जे तुम्ही माध्यम निवडणार आहात तर त्या माध्यमाच्या अनुषंगाने ती तुमची पहिली भाषा असेल. उदाहरणार्थ या ठिकाणी तुम्ही जर मराठी माध्यम जर निवडलं तर तुमची जी काही पहिली भाषा असेल तर ती पहिली भाषा या ठिकाणी मराठी असणार आहे. परंतु दुसरी जी भाषा असणार आहे तर ती दुसरी भाषा डायरेक्ट ह्या ठिकाणी इंग्रजी भाषा तुमची निवडली जाणार आहे. कारण ह्या ठिकाणी डिफॉल्ट म्हणून तुम्ही जर मराठी निवडणार माध्यम तर दुसरी भाषा तुम्हाला त्या ठिकाणी कंपल्सरी इंग्रजी भाषा ह्या ठिकाणी बघा घ्यायला पडेल. जर ह्या एखाद्या उमेदवारांनी माध्यम जे आहे तर ते माध्यम इंग्रजी माध्यम जर निवडलं तर त्याची जी काही दुसरी भाषा असेल तर ती दुसरी भाषा बघा मराठी त्या ठिकाणी ऑटोमॅटिक येत आहे, बरोबर. आता हे ज्या भाषा आहे तर ह्या भाषा त्या ठिकाणी डिफॉल्ट त्या ठिकाणी बघा सेट झालेल्या आहे. आता ह्याच्यामध्ये बरेचशा उमेदवारांना त्या ठिकाणी जे काही टी ई टी ह्या ठिकाणी परीक्षा होत असते तर त्याच्यामध्ये स्कोर जो असतो तर तो स्कोर त्या ठिकाणी त्यांना करायला पडतो. म्हणजे जे काही पासिंग आहे तर ते मागास प्रवर्गासाठी पंचावन्न टक्के ह्या ठिकाणी बघा एकूण त्या ठिकाणी क्वालिफायसाठी लागतात आणि जे ओपनमधून येतात तर त्यांना साठ टक्के ह्या ठिकाणी बघा गुण जे असेल तर ते मिळायला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आपला जो काही स्कोर असेल तर तो स्कोर सर्वात जास्त बघा ह्या ठिकाणी कशा पद्धतीने येऊ शकतो तर त्या अनुषंगाने तुम्हाला जे काही मीडियम आहे तर ते मीडियम देखील खूप महत्त्वाचं ह्या ठिकाणी रोल प्ले होणार आहे. आता ह्याच्यामध्ये सध्या बहुतेक उमेदवार जे आहे तर त्या उमेदवारांना जो इंग्रजी विषय आहे तर तो इंग्रजी विषयामध्ये स्कोर करणे ह्या ठिकाणी बघा थोडंसं त्यांना जड जात असतं, बरोबर. आता ज्या उमेदवाराचं इंग्रजी संदर्भात चांगलं प्रभुत्व असेल तर ते त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने इंग्रजी जी काही भाषा आहे तर त्याच्यामध्ये स्कोर करत असतात. परंतु बहुतेक उमेदवार आहे तर त्यांना इंग्रजी विषयामध्ये तेवढं प्रभुत्व म्हणजे त्यांचं त्या ठिकाणी नसतं, म्हणून त्यांचा स्कोर जो आहे तर तो कमी येत असतो. मग आता टी ई टी परीक्षेमध्ये ह्या ठिकाणी तुम्ही इंग्रजी विषय जो आहे तर तो त्या ठिकाणी बघा तुम्ही जर मराठी माध्यम घेतलं तर इंग्रजी जी भाषा आहे दोन नंबरची तर ती तुम्हाला त्या ठिकाणी डिफॉल्ट म्हणजे कंपल्सरी येणार आहे. तर ह्याच्यामध्ये बरेचसे उमेदवारांचा प्रश्न होता, जर आम्ही माध्यम जर ह्या ठिकाणी बघा हिंदी माध्यम जर निवडलं तर ज्या काही दुसरी भाषा असेल, कारण हिंदी माध्यम निवडलं तर तुमची पहिली भाषा हिंदी ह्या ठिकाणी बघा येणार आहे. त्यानंतर दुसरी जी काही भाषा असणार आहे तर त्या भाषेमध्ये तुम्हाला एकूण दोन भाषा तिथं बघा मिळणार आहे. मग त्याच्यामध्ये एक भाषा म्हणजे इंग्रजी भाषा असेल आणि दुसरी जी भाषा असणार आहे तर ती मराठी भाषा असणार आहे. अशा या ठिकाणी दोन ऑप्शन सध्या बघा हिंदी माध्यमाच्या अनुषंगाने तुम्हाला तिथं मिळणार आहे. म्हणजे तुमची कंपल्सरी ह्या ठिकाणी हिंदी माध्यम जर निवडलं तर हिंदी माध्यमाचं ह्या ठिकाणी तुमची पहिली भाषा हिंदी होणार, बरोबर.
आणि दुसरी जी काही भाषा असणार आहे तर ती दुसरी भाषा तुम्हाला एकतर मराठी किंवा मग ह्याला ऑब्लिक इंग्रजी. तर इथं उमेदवार जे आहे तर ते बघा एक भाषा तुमची हिंदी झाली आणि दुसरी भाषा तुमची मराठी होणार. मग ह्याच्यामध्ये जवळपास मराठी आणि इंग्रजी ह्याच्यामध्ये ग्रामर सेक्शन असतं आणि ह्याच्यामध्ये जे काही तुम्ही आउट ऑफ जे मार्क आहे तर ते आउट ऑफ मार्क देखील इथं बघा घेऊ शकतात. कारण हिंदी व्याकरण आणि मराठी व्याकरण ह्याच्यामध्ये फक्त तुम्ही ट्रान्सलेट जरी त्या ठिकाणी केलं, म्हणजे ज्यांचं मराठी व्याकरण व्यवस्थित आहे, मराठी आपल्या सर्वांना येते, तर त्याचंच एक प्रकारे ट्रान्सलेशन संदर्भात ह्या ठिकाणी इंग्रजीचे जे आपले सॉरी हिंदीचे प्रश्न असतात, मग ह्याच्यामध्ये तुम्ही सर्वात जास्त स्कोर करू शकतात. आता त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे काही क्लेरिफिकेशन आहे तर ते देखील बघा देण्यात आले आहे. आता ह्या ठिकाणी एक महत्त्वाचं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीसचं जे काही संपूर्ण प्रक्रियेच्या अनुषंगाने इथं माहिती देण्यात आली. आता ह्याच्यामध्ये जर बघितलं तर तुम्हाला ऑनलाईन जो काही प्रक्रिया आहे अर्ज अर्ज करायचा तर तो सध्या बघा करायचा आहे, नोंद करायची आहे प पोर्टलवरती, त्यानंतर ऑनलाईन अर्ज करायचा आहे, आवेदनपत्र भरायचं आहे, त्यानंतर माहिती व्यवस्थित तुम्हाला पडताळणी करायची आहे, परीक्षा शुल्क आणि आवेदनाची प्रिंट, अशा ज्या स्टेप आहे तर ह्या सध्या बघा करायची आहे. आता ह्याच्यामध्ये नोंदणी करण्यासाठी तुम्हाला महाटेट जी Maha T E T dot in he G website आहे तर ह्या वेबसाईटवरती सध्या बघा लिंक देण्यात आलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही सुरुवात करू शकता. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला ईमेल I D वगैरे सर्व बनवून ह्या ठिकाणी बघा जे काही रजिस्ट्रेशन असेल ते करून संपूर्ण माहिती भरायची आहे. आता ह्याच्यामध्ये माहिती भरत असताना तुम्हाला शैक्षणिक माहितीमध्ये इथं जे काही पदवी परीक्षा असेल तुमची, म्हणजे तुम्ही बी एड असाल तर बी एडला जर तुमचं लास्ट ह्या ठिकाणी वर्ष असेल त्या ठिकाणी ए पी एड असाल तर ते देखील उमेदवार फॉर्म इथं भरू शकतात. किंवा तुमचं डी एडला तुम्ही लास्ट इयरला असाल तर त्या लास्ट इयरला लास्ट सेमिस्टरचं असाल तर त्या ठिकाणी तुम्ही टी ई टी परीक्षेसाठी पात्र असणार आहात, तर ते उमेदवार देखील इथं बघा प फॉर्म जो असेल तर तो भरू शकतात. आता जो आपला विषय होता महत्त्वाचा तर तो या ठिकाणी माध्यमासंदर्भात होता. तर माध्यमाच्या अनुषंगाने इथं जी सूचना आहे तर ती देण्यात आली, जी तुम्हाला आधी आपण सांगितलं की उमेदवारांनी परीक्षेसाठी प्रविष्ट होण्यासाठी जे माध्यम निवडले असेल ते परीक्षेसाठी प्रथम भाषा म्हणून या ठिकाणी बघा ग्राह्य धरले जाईल. म्हणजे तुमची ह्या ठिकाणी जे काही माध्यम तुम्ही निवडणार तर ते माध्यम तुमचं प्रथम भाषा असणार आहे. त्यानंतर इथं पुढे काय म्हटलंय की द्वितीय भाषा अचूकपणे निवडा, बरोबर, म्हणजे दुसरी भाषा अचूकपणे निवडा. या परीक्षेसाठी प्रथम भाषा मराठी निवडल्यास द्वितीय भाषा इंग्रजी अनिवार्य असेल. म्हणजे तुम्ही जर मराठी ह्या ठिकाणी जे काही माध्यम आहे ते जर निवडलं तर दुसरी भाषा तुम्हाला शंभर टक्के या ठिकाणी अनिवार्य म्हणजे इंग्रजी भाषा तिथं असणार आहे, बरोबर. मग त्याच्यामध्ये जर इथं विरुद्ध जर केलं, जर प्रथम भाषा तुम्ही इंग्रजी निवडल्यास द्वितीय भाषा मराठी अनिवार्य असेल, म्हणजे तुम्ही इंग्रजी जरी ह्या ठिकाणी माध्यम केलं तरी देखील दुसरी भाषा तुमची मराठी असेल आणि मराठी माध्यम जरी तुम्ही निवडलं तर दुसरी भाषा तुमची इंग्रजी असेल. म्हणजे ह्या दोन्ही भाषा एकमेकांच्या त्या ठिकाणी बघा अनिवार्य त्या ठिकाणी असणार आहे. तसेच बघा पुढे काय म्हटलंय की तसेच भाषा या ठिकाणी प्रथम भाषा त्याच्यामध्ये इथं सांगितल्याप्रमाणे उर्दू आहे, बंगाली, गुजराती, तेलुगू, सिंधी, कन्नड आणि हिंदी. तर ह्या ज्या भाषांपैकी जर तुम्ही ह्या ठिकाणी बघा जर आपण उदाहरणार्थ हिंदी भाषा निवडल्यास द्वितीय भाषा मराठी किंवा इंग्रजी ह्या ठिकाणी निवडता येईल. म्हणजे ह्या ठिकाणी जे काही ऑप्शन आहे तर त्या ऑप्शनमध्ये उर्दू, बंगाली, गुजराती, तेलुगू, सिंधी, कन्नडा आणि हिंदी ह्या भाषांमध्ये जर तुम्ही ह्या ठिकाणी माध्यम जर निवडलं तर त्यांच्यासाठी दुसरी जी काही भाषा असणार आहे तर ती दुसरी भाषा इथं सांगितल्याप्रमाणे एकतर तुम्ही मराठी किंवा इंग्रजी, म्हणजे इथं ऑप्शन सध्या बघा तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे इथं तुम्ही मराठी भाषा सध्या बघा निवडू शकतात. ज्या उमेदवारांना इंग्रजी भाषेमध्ये त्या ठिकाणी बघा मार्क कमी पडतात किंवा इंग्रजी भाषेवर प्रभुत्व नाही तर त्यांनी मराठी भाषा अशा पद्धतीने तुम्ही निवडू शकतात. आणि टी ई टी परीक्षेमध्ये जो काही स्कोअर असेल तर तो स्कोअर बघा या ठिकाणी तुम्ही सर्वात जास्त करू शकतात. आता आम्ही स्वतः देखील सध्या तीनदा अशा पद्धतीने जी काही टी ई टी परीक्षा जे क्वालिफाय आहे तर आम्ही तीन वेळा सध्या क्वालिफाय आहे आणि सी टेट परीक्षा जी आहे तर ती पाच वेळा क्वालिफाय सध्या बघा मी स्वतः झालेलो आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने जो अप्लिकेशन असेल तर ते इथं भरू शकतात. आता ह्याच्यामध्ये परत एक प्रश्न सध्या तुमच्या मनामध्ये निर्माण झाला असेल, जर का तुम्ही हिंदी माध्यम जर इथं निवडलं तर जो काही पेपर आहे म्हणजे परीक्षा आहे तर ती परीक्षा नेमकी संपूर्ण हिंदी माध्यमामध्येच त्या ठिकाणी बघा विचारली जाईल का? जसं आपलं सी टेट परीक्षेमध्ये हिंदी स्वरूपात जे काही प्रश्न असतात म्हणजे त्याच्यामध्ये तुमचं मानसशास्त्र असेल ते देखील हिंदीमध्ये येणार का? त्यानंतर तुमचं जर सध्या प्राथमिकसाठी असाल तर गणित असेल ते देखील हिंदीमध्ये असेल का? तर असे जे तुमचे प्रश्न आहे म्हणजे संपूर्ण पेपर हिंदीमध्ये असणार का? तर तो देखील प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल तर त्याचं उत्तर देखील तुम्हाला या ठिकाणी बघा देतो. तर ह्याच्यामध्ये जे काही हिंदी माध्यम तुम्ही निवडला तर ह्या ठिकाणी जे काही हिंदीचे प्रश्न असणार म्हणजे भाषा एक जी असेल तुमची हिंदी तर हेच प्रश्न फक्त जे काही तीस प्रश्न असेल जवळपास तर हेच प्रश्न फक्त हिंदी भाषेमध्ये त्या ठिकाणी असणार आहे, बरोबर. त्यानंतर ह्याच्यामधलं तुमचं मानसशास्त्र असेल तर हे मानसशास्त्रासाठी तुम्हाला मराठी किंवा इंग्रजी ह्या दोन भाषा त्या ठिकाणी बघा अवेलेबल होणार आहे. म्हणजे इथे तुम्हाला द्विभाषा जी असेल तर ती द्विभाषेचे प्रश्न जे असेल तर ते सध्या प्रश्नपत्रिकेमध्ये असणार आहे. मग त्यानंतर तुम्ही इथं जर परिसर अभ्यास असेल तर परिसर अभ्यास देखील तुम्हाला मराठी किंवा इंग्रजीमध्ये पाहायला मिळणार. त्यानंतर जे घटक असेल समाजशास्त्रासंदर्भात तर समाजशास्त्राचे ह्या ठिकाणी मराठी किंवा इंग्रजीमध्ये असणार. गणित आणि विज्ञान संदर्भात देखील मराठी किंवा इंग्रजीमध्ये असणार आहे. तर हे एक लक्षात घ्या. आता त्याचं तुम्हाला जो काही प्रूफ आहे तर तो प्रूफ देखील पुढे बघा तुम्हाला दाखवतो, जेणेकरून तुमचं लक्षात येईल. जर तुम्ही हिंदी माध्यम निवडलं तर हिंदी माध्यमाचं जे पेपर आहे तर ते पेपर पॅटर्न देखील कशा पद्धतीने येणार आहे. त्यानंतर बघ ह्या या ठिकाणी दुसरा आहे उर्दू माध्यमांसाठी. तर उर्दू माध्यम जे बांधव आहे उर्दू माध्यम निवडले असल्यास दोन्ही पेपरकरिता प्रश्नपत्रिकेतील इतर घटकांसाठी नॉन लँग्वेज ह्या ठिकाणी सेक्शन म्हणजे उर्दू आणि इंग्रजी भाषेत द्विभाषिक प्रश्न असतील. म्हणजे उर्दू माध्यम जर निवडलं तर त्यांच्यासाठी उर्दू आणि इंग्रजी ह्या दोन्ही भाषेमध्ये तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये जे काही भाषेचे जे प्रश्न असणार तर ते असणार आहे. आता ह्याच्यामध्ये जे तुम्हाला प्रूफ देखील दाखवतो जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की ते त्या ठिकाणी पेपरमध्ये नेमके प्रश्न कोणत्या माध्यमामध्ये विचारले जातात. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी सध्या ह्या ठिकाणी बघा पेपर आपण पहिली ते पाचवीचं बघूया. तर इथं तुम्हाला दिसतंय माध्यम दिसतंय, पेपर संकेतांक आणि हे जे काही विभाग आहे एकूण पाच विभाग सध्या देण्यात आलेले आहे. मग त्याच्यामध्ये भाषा एक, त्यानंतर भाषा दोन, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, त्यानंतर गणित, त्यानंतर परिसर अभ्यास. तर हे पहिली ते पाचवीच्या घटकासाठी आहे. आता इथं आपण बघूया तर सध्या बघा माध्यम जर इथं विचार केला तर इथं बघा हिंदी माध्यम आपण घेतलं, बरोबर. आता हिंदी माध्यमाचा पेपर संकेतांक चारशे एक आहे, बरोबर. आता हिंदी माध्यमाचं इथं जर विचार केला तर आपण भाषा एक जी असेल तर ती फक्त तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे हिंदी माध्यम विचारलं तर इथं बघा भाषा एक आहे तर ती भाषा एक तुम्हाला तीस प्रश्न असतात, तर ते तुम्हाला कोणत्या भाषेत असणार, हिंदी भाषेमध्ये, बरोबर. त्यानंतर पुढील जे काही भाषा दोन असेल म्हणजे तुमची भाषा समजा इथं मराठी असेल तर मराठीचा पेपर हा मराठीमध्येच त्या ठिकाणी असतो, बरोबर. त्यानंतर दुसरं बालमानसशास्त्राचे जे प्रश्न आहे तर ते देखील तुम्हाला मराठी किंवा इंग्रजीमध्ये असणार. त्यानंतर गणित विषयाचे प्रश्न मराठी किंवा इंग्रजी विषयामध्ये तुम्हाला ते पाहायला मिळणार. परिसर अभ्यासाचे देखील मराठी किंवा इंग्रजी म्हणजे तुम्हाला द्विभाषिक जे काही प्रश्न आहेत तर ते पाहायला मिळणार. जरी तुम्ही हिंदी माध्यम निवडलं तरी तुम्हाला या ठिकाणी जे प्रश्न आहे तर ते दोन्ही लँग्वेजमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार. फक्त हिंदी जे काही तीस मार्क असणार आहे हिंदी पे भाषेचे तर तेच तुम्हाला हिंदीमध्ये असणार आहे. आणि हे हिंदीचे प्रश्न जे असेल तर ते सोपे असतात, व्याकरणावर आधारित सध्या प्रश्न असतात. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त जे काही स्कोर आहे तर तो इथंच तुमचा तयार होऊन जातो. आता इथं जर तुमचं भाषा एक आणि भाषा दोन म्हणजे ह्या ठिकाणी जर तुम्ही हिंदी माध्यम जर घेतलं तर ह्या ठिकाणी बघा हिंदी आणि मराठी हे जे काही दोन सध्या बघा जे भाषा आहे तर हे तीस तीस गुण म्हणजे इथंच तुमचे साठ गुण होऊन जातात. मग हे जे साठ गुण आहे तर ह्या साठ गुणामध्ये तुम्ही पंचावन्न ते अठ्ठावन्न जे काही गुण आहे तर इथं बघा तुमचे मिळू शकतात फक्त ह्या दोन घटकामध्ये. आणि तुम्हाला जर ह्या ठिकाणी इंग्रजी चांगल्या पद्धतीने येत असेल, जवळपास तुम्ही दोघे विषय मिळून जर या ठिकाणी पंचावन्न प्लस गुण जर मिळवत असाल तर इथं बघा जर तुम्ही मराठी माध्यम निवडलं तर पहिली भाषा तुमची मराठी येणार आणि दुसरी भाषा ऑटोमॅटिक इथं इंग्रजी येणार, म्हणजे इथं तुम्हाला कोणत्याही प्रकारचं ऑप्शन नाही. तर ह्या ठिकाणी तुम्ही मार्क जे आहे तर ते लक्षात घ्या. तुम्हाला इंग्रजी व्यवस्थित तुम्हाला येत असेल, प्रभुत्व असेल तर इंग्रजी भाषेसंदर्भात जर ह्या ठिकाणी मराठी मीडियम निवडलं तर ते तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. तर बहुतेक उमेदवार जे आहे तर ते हिंदी माध्यम घेऊन सध्या बघा पेपर इथं देत आहे आणि ते जे आहे तर ते सध्या बघा ह्या ठिकाणी पास होऊन सध्या शिक्षक भरतीमध्ये जिल्हा परिषदला जॉईन देखील आहे. तर हे सध्या बघा महत्त्वाचं जी काही माहिती आहे तर ती माहिती इथपर्यंत होती. तर आता ह्या ठिकाणी परत अजून एक प्रश्न असेल, जर तुम्ही हिंदी माध्यम निवडलं तर हिंदी माध्यम ह्या ठिकाणी बघा महाराष्ट्राची जी काही शिक्षक भरती आहे तर त्याच्यामध्ये ते व्हॅलिड असणार आहे का जर तुम्ही क्वालिफाय झाला टी ई टी? तर बघा सी टेट परीक्षा असते, बरोबर, सेंट्रलची, तर त्याच्यामध्ये आपण हिंदी माध्यमातूनच जो काही पेपर आहे तर तो पेपर देत असतो. आता आमच्याबरोबरचे भरपूर जे काही मित्र आहेत तर ते सी टेट परीक्षा हिंदी माध्यमातून त्या ठिकाणी पात्र होऊन सध्या जिल्हा परिषदमध्ये देखील जॉईन आहे मोठ्या प्रमाणावर. तर सध्या हिंदी माध्यम घेऊन देखील सध्या बघा तुम्ही क्वालिफाय होऊ शकतात. आता मी स्वतः या ठिकाणी दोनदा हिंदी माध्यम घेऊन जे काही क्वालिफाय आहे ओपनच्या मार्क घेऊन, तर ते तुम्हाला तुमच्या लक्षात येईल. तर सध्या ह्या ठिकाणी महत्त्वाचं जो काही स्कोअर आहे पासिंग संदर्भात तर तो खूप महत्त्वाचा इथं मॅटर करणार आहे, बरोबर. तर हे ह्या पहिल्या पेपरचं होतं, त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या पेपरचं देखील दाखवून देतो. आता इथं बघा प्रश्नपत्रिका संदर्भात इथं जो दुसरा पेपर आहे सहा ते आठ संदर्भात, तर तेथे देखील इथं जर तुम्ही मराठी माध्यम घेतलं तर मराठी माध्यमचं पहिला पेपर मराठी, दुसरा इंग्रजी येणार. इंग्रजी माध्यम घेतलं पहिला इंग्रजी, दुसरा मराठी येणार, बरोबर. त्यानंतर हिंदी माध्यम जर घेतलं तर या ठिकाणी पहिला हिंदी येणार आणि दुसरा मरा इंग्रजी किंवा मराठी. तर इथं देखील तुम्ही बघू शकतात जे काही अध्यापन असेल, अध्यापनशास्त्र, बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र, तर त्याचे जे काही मराठी आणि इंग्रजी असणार. त्यानंतर गणित विज्ञानचे देखील मराठी आणि इंग्रजी, सामाजिक शास्त्राचे देखील बघा भाषा मराठी आणि इंग्रजी असे दोघी लँग्वेजमध्ये तुम्हाला जे प्रश्न आहे तर ते पाहायला मिळतील. तर सध्या तरी हे एक तुमचं कन्फ्युजन असेल तर ते दूर झाले. तर तुम्हाला स्कोअर चांगल्या पद्धतीने करायचा असेल, ज्यांचं इंग्रजीवर सध्या बघा त्या ठिकाणी प्रभुत्व नसेल, इंग्रजीचे मार्क तिथं तुमचे कुठेतरी कट होत असेल, तर त्यांनी हिंदी मीडियम घेऊन जो काही ॲप्लिकेशन असेल तर ते ॲप्लिकेशन नक्की करा, जेणेकरून तुम्हाला पासिंग संदर्भात जे काही साठ मार्क आहे ह्या दोन विषयाचे, तर ह्या साठ मार्कामध्ये तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर साठपैकी साठ मार्क तुम्ही इथं बघा मिळवू शकतात. मग तुम्हाला पुढे जे काही मार्क आहे तर ते मार्क जर तुम्ही ओपनमधून असाल तर तुम्हाला बघा नव्वद प्लस जो काही स्कोअर असेल तर तो स्कोअर त्या ठिकाणी इझी ह्या ठिकाणी बघा हे जे काही तीन घटक आहे तर ह्या तीन घटकामध्ये जे पुढचे तीस मार्क आहे तर ते ते बघा तुम्हाला इथं इझी ह्या ठिकाणी कवर होऊ शकतात. दहा दहा मार्क जरी तुम्हाला इथं मिळाले, बरोबर, आता तीसपैकी दहा मार्क तुम्हाला इथं व्यवस्थित मिळू शकतात. तर ते एक लक्षात घ्या आणि त्या अनुषंगाने ॲप्लिकेशन करा. तर सध्या ही एक महत्त्वाची माहिती होती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तुमचे काही प्रश्न असतील तर प्रश्न कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याच्यावर तुम्हाला योग्य तो रिप्लाय देऊ. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची जी काही अपडेट आहे तर ती अपडेट टी ई टी संदर्भात होती. तर व्यवस्थित जो काही अर्ज असेल तो अर्ज तुम्ही अजून देखील केला नसेल तर हा व्हिडिओ बघून जो अर्ज असेल तर तो अर्ज तुम्ही करू शकता. तर सध्या हे एक महत्त्वाची जे काही सध्या माध्यमासंदर्भात ही अपडेट होती. तर अशाच प्रकारच्या अपडेटसाठी वेळोवेळी भेट देत राहा. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.